2 दिवस फक्त अन्न भाकरी वगैरे भेटल्या नाही, 2 दिवस जेवण भेटलं नाही आंदोलन करायला. अख्ख्या महाराष्ट्रभरातून आंदोलनकारांकरता गावागावातून भाकरी घालून आता मुंबईमध्ये जाऊ राहिले. सरकारने 2 दिवस फक्त नाही का आपलं अन्नाचं जेवणाचे हाल झाले आंदोलनकारांचे, पण आता अख्ख्या महाराष्ट्रातून तिथं जाऊ राहिले. अशा आपल्यासमोर वेगवेगळे व्हिडिओ आलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओज बघा आणि काय तुमची प्रतिक्रिया ते सांगा. आता
आज आमचे मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही गावोगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आहोत आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू. आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक न मागणारे नाहीये, मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे. आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे. आणि फडणवीस साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांनी तात्काळ या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं.
तुम्ही लाडक्या बहिणीत ना, लाडक्या बहिणीत ना तुम्ही आता.
आम्ही भावाला हेच सांगू की त्यांचे जे दाजी आहेत ते पावसा पाण्यात उपाशी मरतायत तिथे, आणि तुम्ही जे हॉटेल वगैरे बंद केलेले आहेत त्यामुळे आज लाडक्या बहिणींना पहाटे 4 आणि 5 वाजता उठून भाकरी कराव्या लागतायत. तर त्यांनी लाडक्या बहिणींचा, दाजीचा तर नाही किमान बहिणींचा विचार करून आरक्षण द्यावं का, तर बहिणीचे लेकरं तरी चांगले मार्गी लागतील म्हणून.
लासलगाव येवला मतदारसंघातून एक भाकर समाजासाठी संकल्पना जी राबवली होती, त्या संकल्पना किती उपयोगी ते आपण बघू शकतो. ही प्रचंड मोठी लाईन आहे, त्या लाईनला भाकरी पुरवण्याचं काम या ठिकाणी लासलगावचे जे स्वयंसेवक आहे, मराठा सेवक, त्यामध्ये शिवा पाटील सुराज असतील, प्रवीणजी कदम असतील, विक्रमजी शिंदे असतील, खडक माळेगावची कविता साप्पा रायते असतील, राहुलजी वाघ असतील, इतरही राजेजी भडांगे असतील, दत्ता दरेकर असतील, गोपीनाथ ठुबे असतील, या सर्वांनी माता माऊलीच्या भाकरी बांधून दिलेल्या आहे. त्या भाकरी स्वतःच्या हाताने वाटून या ठिकाणी प्रत्येकाची भूक या ठिकाणी भागवली जाते. सरकारने या ठिकाणी हॉटेल्स बंद केलेले आहे. हॉटेल 6 महिने जरी बंद ठेवली तरी सुद्धा समाजाला भाकरी पुरवण्याची ताकद लासलगाव येवला मतदारसंघाच्या या ठिकाणी पुरवणार आहे. तर सरकारने त्याची काळजी करू नये.
2 मिनिटात जावा लगेच जावा.
बाबा आता काय करायचं मग, तुम्ही बी येणार इकडे. ओ पाटील, त्या बाब्याने फो गाठलाय आता. बाबा ये इकडं. वास्त्री या की.
मुंबईमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे. आज त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि इथं हॉटेल भाग्यश्री जे सोशल मीडियावर चर्चेत असतात, त्या हॉटेलचे मालक जे आहेत ते इथं आलेले आहेत.